लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातला प्रचार शिगेला. पश्चिम बंगालमध्ये भाजपच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे डाव्यांसह काँग्रेस, तृणमूल काँग्रेसमध्येही अस्वस्थता, पंतप्रधानांची टीका. विरोधी पक्षांचे नेतेही प्रचाराच्या रणधुमाळीत. पुण्यातल्या शिवाजीनगरमध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांची प्रचारसभा. निवडणूक रोख्यांवरून भाजपवर निशाणा. उत्तर प्रदेशमधल्या बहुप्रतीक्षित रायबरेली मतदारसंघातून राहुल गांधी यांनी काँग्रेसकडून दाखल केला उमेदवारी अर्ज. पाचव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरायचा आजचा शेवटचा दिवस. पालघर मतदारसंघातून डॉक्टर हेमंत सावरा यांनी महायुतीकडून केला उमेदवारी अर्ज दाखल. महायुतीचे उत्तर मध्य मुंबईचे उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार रवींद्र वायकर, तर ठाण्यातून नरेश म्हस्के, भिवंडीतून कपिल पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. देशात आणि राज्यात काँग्रेसचं सरकार आणि शरद पवार हे केंद्रात कृषी मंत्री असताना राज्यातले शंभर सहकारी साखर कारखाने बंद का पडले? भाजपा नेते अमित शहा यांचा सांगलीतल्या प्रचारसभेत सवाल. जनतेनं काँग्रेसपासून सावध राहावं आणि भाजपाला पुन्हा सत्तेत आणण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करावं, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं लातूर इथं मतदारांना आवाहन. आणि I P L cricket स्पर्धेत आज मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात लढत. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर.